ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर टायपिंग इन्स्टिट्यूट असोसिएशनच्या अध्यक्षपदी रोहन हावळ, जिल्हा उपाध्यक्षपदी राजेंद्र चव्हाण. कोल्हापूर टायपिंग इन्स्टिट्यूट ओनर्स असोसिएशनची सर्वसाधारण सभा महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सागर घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. या सभेमध्ये जिल्हा अध्यक्षपदी रोहन हावळ, जिल्हा उपाध्यक्षपदी राजेंद्र चव्हाण राधानगरी यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा कार्यकारिणीमध्ये सचिवपदी प्रकाश चव्हाण, खजिनदार चंद्रकांत पाटील, सहसचिव रंजना पवार यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. तालुका संचालकपदी सजाउद्दीन सय्यद कागल, संजय जोशी आजरा, अमरसिंह पाटील शाहूवाडी, बबनराव महागावकर झोकांडे गडहिंग्लज, युवराज लाड मुरगुड, बाळासाहेब चौगुले हातकणंगले इचलकरंजी, आशुतोष चौगुले जयसिंगपूर, अविनाश पाटील राधानगरी, शिवाजी पाटील पन्हाळा कोल्हापूर व कोल्हापूर शहरातून सुशांत करोशे, उमेश काकडे, धर्मराज पंडित, सुरेंद्र मोटे, अश्विनी कोरे आदी संचालक निवडी करण्यात आल्या. संघटनेच्या मार्गदर्शिका अभिलाषा नाईक व सर्व सभासद यांची उपस्थिती होती. आभार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.